आज विकास शेठ आलाय आपल्याकडे. तर शेठ काय बोलतोय, कुठे जायचं आपल्याला?
तर गाईस फिशिंग करायला चाललोय आज सकाळ सकाळ अकरा वाजलेत आणि बघू किती भेटेल मासं. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बागे ना गोल दगडी टाकायचा, दगडी दगड हलवायची बघ भेटतात मग लगेच कापायचा हाताने. तुला पॅन्ट भिजत पॅन्ट या घाल
इकडे इकडे गाईज आता आम्ही चाललो आहे नदीवर. आमच्या इकडचा रोड तुम्ही पाहू शकता, हे खतरनाक रोड आहे. विकास भाई पण आहे. आज बोलतो काय मारायचं, वांबी मारायच्या का शिवडी मारायच्या? तर आम्ही आज बघू जे भेटेल ते आमचं. आज आम्ही फुल तयारीत आहेत. गावात लग्न आहे आणि हल्दी आहेत, आज हल्दी आहेत, उद्या लग्न आहे. पण मी आलो गाईज मासे मारायला. झाली तर संध्याकाळची सोय कडक होईल. तर बाय the way आम्ही आता स्पॉटवर पोचलो आहे. तर आता समोर तुम्हाला नदी दिसते. बाई बाईला बोलतो आपण इथं ट्राय करू, तर त्यांनी घेतली, आता ट्राय करायला चाललाय. तर आता बघूया आपण पुढं.
तर मित्रांनो ह्यो शिवड्याचा गल आहे. तर ह्यो पाण्यामध्ये टाकला ना तर चमकत चमकत असं गोल गोल चमकत चमकत मासा त्याला अटॅक करतो. माशाला वाटतं का छोटा मासा आहे का मरत मरत आलाय, त्यामुळं मोठा मासा अटॅक करतो. त्यामुळं तो अटॅक केला तर लगेच आपण समजतो की लागला म्हणून. तुम्हाला दाखवतो आता मी व्हिडिओ. व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बघत राहा आणि जर आवडलं तर सबस्क्राईब करत राहा. मासा असेल तर असला तर लागलच. हे बघ असं चमकतो. बोल थोडा पुढे या ना टाकल्यानंतर.
थांब एक मिनिट,
ते हात लागलं रे, लागला मयूर, लागला, झटका मारला फक्त रे.
लागलेल का?
असं आहे रे, लगेच सोडला. हे बघ असं चमकतो तो.
तर गाईज आम्हाला तिथे काय मिळालं नाही, तर आता आम्ही दुसऱ्या पॉईंटवर चाललो आहे. बाई निघालाय पुढं, तुम्हाला दाखवतो. तो बघा, तो गेला तिकडे. मला बोलतो गाडी घेऊन ये ही गाडी. आता हे असं काय करशील तू?
तिथे टाकतो पाण्यात, तिथं टाकला ना दगडीच्या दगड हलवायची आणि तिथं मासं वाव जर असेल ना त्याच्यात ती आहे अटकेल.
हा हम्म. असं आहे काय?
दोन मिनिट.
मग आता नदीमध्ये उतारणार काय?
हम्म.
माझी इथं पॅन्ट फार ओली गेली बाबू तू.
जाऊ दे, काय भेटलं तर भेटलं.
आज ऊन नाही ना जास्त.
हम्म. आबाड आहे आबाड.
तर गाईज तुम्ही पाहू शकता भाई गेलाय आपला नदीमध्ये उतरलाय. वाव भेटते का बघतोय बोलतो. वाहून नाही ना जाणार?
आपण लगेच भेटतो. लगेच.
पण बाई तो असं फेकतात आणि का उ- उचलतात ना,
हम्म.
फेकतात ना उचलतात ना लगेच.
हा. कापाचा डायरेक्ट.
गाईज, आज काय मासे लागत नाही. लय ट्राय करतो इकडून तिकडं, तिकडून इकडं, पण काय एक पण मासा लागत नाही. माशांना आज सुट्टी असेल नाही तर काय रे, सुट्टी नाही ना आज त्यांना.
हा, ते वाटतं मला पण.
थांबा, डोळा पडशील ना.
तिथं असता तर लागला असतं तर तेच चल.
दोन टाकले गल आणि बोलता असता तर लागला असता. गाईज पाहू पाहू शकता तुम्ही, याने फक्त दोन गल टाकलं आणि बोलतो असता तर लागला असता ना. यो लय राणा रानांच्यात मला घेऊन चाललाय, पाहू शकता. शेटला सांगितलं मी हा पोटान दुखतोय नाही, या बाईने मला इकडं आणलाय. पोटान बघा शेट कसला दुखतोय माझ्या. हाय गाईज, आम्ही आलो आज फिशिंग करायला. बाईने टाकला गल, बघा गाईज तुम्ही पाहू शकता ना. आज आम्ही आलो मासं मारायला, तर अजूनपर्यंत काय मासं मारलं गेलं नाही. सात वाजता आलोय, आता वाजलो बारा. भाई निघताय का काय?
गाडी नाही.
गाडी नाही, सुट्टी असेल मला तर वाटतं गाईज माशाना. Bye bye. तर गाईज हे नाही हँडल वडून वडून वा थकलाय तो ना, आता बोलतो लागलाय वाटतं, अटकला वाटतं गाईज. आता परत टाकतोय गाईज, टाकला गल, तो पाडला तिकडं आणि भाई आता खेचतोय. तर
असला मासा लागतोच रे जायला. पाणी पण काय हलत ना बशीच्या.
एवढा मोठा नदी आहे, तुझ्या एवढ्याशा गल्लाला कसा काय पकडेल बाई?
पकडतो ना भाई.
तू हार नको मानू, भले वरचा ऊन जास्त लागेल आपल्याला, लागू दे, पण मासं खाऊच आज.
आज खाऊच.
हा, मासं खाऊच ना. आता मला काय गाईच लय ऊन आल्याबद्दल एक डायलॉग आठवला. माझ्या लेका, अरे लेका लेका लेका, कधी लागल तुझ्या गाल्याला मासा लेका, अरे माझ्या लेका, गल टाकून टाकून हैराण झाला मी, वाट बघून बघून हैराण झालो रे माझ्या लेका. चहा ठेवू करा, पण काला पाणी इथं नको. आहे गाईज, आमचा भाई काय आंघोळ धुवून आला वाटतं. भाई आंघोळ धुवून आलाय का?
मग
मग मासं का नाही भेट?
मौसम खराब आहे.
मूड खराब आहे का? आंघोळ नाही धुतलं असं होतं, माहिती आहे का तुला? काय गाईज, कधीपासून आलोय, आता आम्हाला आला कंटाळा ना. शेटला पण काय दुकान उघडायला जायचे, त्यामुळं आता आम्ही आता नाही थांबत, आता आम्ही निघतो.
वीस
तर आम्हाला काही एक पण नाही भेटला, ना डिवड्या भेटला ना चिवड्या भेटला. तर आता आम्ही चाललेलो आहे, बाय बाय.
आहे.
तर गाईज आम्हाला आता काहीच मासं भेटलं नाही, तर भाई आमचा डायरेक्ट इथं उतरलाय, पाण्यामध्ये उतरलाय गाईज, पाहू शकता तुम्ही. तर गाईज आता काय आम्हाला वाटत नाही मासं वगैरे भेटतील. तर जाला घेऊन भाई याला बोलतो शेवटची इच्छा, शेवटची गोष्ट आहे बोलतो, ही पूर्ण करू, भेटलं तर ठीक आहे बोलतो, नाहीतर जाऊ बोलतो. बाय बाय गाईज, आता ब्लॉग इथेच संपवतो. आपला ब्लॉग आवडला तर फॉलो, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब पण करा. जय हिंद.